गंभीर आहे इथपर्यंत ठीक होतं, परंतु दादा गेल्याची जेव्हा बातमी कळाली त्या टायमाला एक मोठा धक्का मलाच नाही तर महाराष्ट्राच्या प्रत्येक कार्यकर्त्याला, जनतेला बसलेला आहे. हा एक असा नेता होता की ज्या नेत्याकडे पाहताना किंवा त्यांच्याशी बोलताना, त्यांच्याशी वागताना एक आदरयुक्त भीती वाटायची. दादा आहेत, खऱ्या अर्थानं दादा हा शब्द त्यांच्यासाठी लागू होतो. राजकारणामध्ये अनेक संकट त्यांच्यावर आली, परंतु ते कधी डगमगले नाहीत, कधी त्याची चिंताही केली नाही त्यांनी. मला काय करायचं, मला काय निर्णय घ्यायचा, ते बेधडकपणे घेत होते. कालच शेवटची माझी त्यांची भेट झाली, काल कॅबिनेटला ते होते. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये माझ्या शेजारी बसले.
की ताकत दे. मैं व्यक्तिगत रूप से और पार्टी के तरफ से महाराष्ट्र के इस पुराने सहयोगी को मैं श्रद्धांजलि अर्पित करता हूं. भगवान उनके आत्मा को शांति दे, यही ईश्वर चरणों में प्रार्थना करता हूं. नमस्कार.
खरं तर काल ज्या नेत्यासोबत शेजारच्या खुर्चीवर ते बसलेले होते, कॅबिनेट बैठक त्यांच्यासोबत केली, ते नेते आज आपल्यात नाही हे पचवणे नेत्यांनाही अवघड झालं.
एक दोन विषयाशी ते मध्ये थोडे बोलले. बाकी दादाचं काल कॅबिनेटमधलं अस्तित्व मला वाटतं काळाचा हा महिमा असेल किंवा काळाचं त्यांना जाणीव झाली असेल की आता काय उद्याचं काय, म्हणून ते जास्त न बोलता कॅबिनेट संपल्याबरोबर गेले. दादांना मी जवळून पाहिलेलं आहे, अनेक वर्ष त्यांच्याबरोबर विधानसभेमध्ये काम करायचा मला योग आलेला आहे. दादा विधानसभेमध्ये सुद्धा एखाद्याला काम
आघाड़ी की सरकार थी, उनके साथ काम करने का मौका मिला. जिस तरह से उनकी काम करने की शैली थी वो सब पूरा महाराष्ट्र जानता है कि टाइम के साथ काम करना, सिंसियरली काम करना, महाराष्ट्र हित के लिए काम करना और महाराष्ट्र के विकास में जो काम करने वाली भूमिका उनकी रही है. मुझे आज लगता है कि पूरा महाराष्ट्र दुखी होगा कि जिस तरह से हमारे सहकारी रह के उन्होंने काम किया है, एक पार्टी को बढ़ाने का उन्होंने काम किया है. आज मैं अपनी तरफ से, अपनी पार्टी की तरफ से उनके लिए शोक भावना व्यक्त करती हूँ. और मुझे बहुत शौक लगा क्योंकि आप भी देख रहे हैं, मैं जस्ट अभी लैंड होके आई हूँ और जब मैंने फ्लाइट में जब ये बात सुनी तो मुझे बहुत शौक हुआ क्योंकि उनके साथ काम करने का मेरा भी अनुभव रहा है. पिछले लगभग 20 साल हम लोग असेंबली में साथ में काम कर रहे थे और मुझे पता है कि अजीत दादा का स्वभाव कैसे, हमारे दादा के साथ हमारे अलग रिश्ते थे, फैमिली के भी रिश्ते थे, तो कहीं ना कहीं दुख का माहौल है आज.
तर खासदार वर्षा गायकवाड यांचीही प्रतिक्रिया आपण पाहिलेली आहे. अजित पवारांचं निधन ही महाराष्ट्राच्या राजकारणातली
की मी दादाकडे जायचो, दादा मला तुमची भेट हवी, थोडी एक 5 मिनिटाची मिटिंग करायची. मग सकाळी 6:30ला येतो का? आम्हाला सुद्धा वाटायचं अरे बापरे सकाळी 6:30ला कसं काय, परंतु त्यांच्यासमोर बोलायची हिंमत आमची सुद्धा होत नव्हती. आणि जेव्हा दुसऱ्या दिवशी 6:30ला सकाळी जायचं तर त्याच्या पहिले 6 वाजेपासून त्यांचे पीएचे फोन खणखणायला लागायचे, दादा वाट पाहत आता 6:30ला यायचं. म्हणजे वेळेचं महत्व या दादाने ओळखलेलं होतं. 6:30 म्हणजे 6:30, 6:31ही नाही, दादा तुम्हाला भेटणार म्हणजे भेटणार. हा एवढा कडक शिस्तीचा कार्यकर्ता नेता, परंतु मनाने तेवढाच हळवा. जेव्हा त्यांच्यावर संकट आली ना त्या टायमाला त्यांनी त्यांच्या संकटामध्ये इतराला सामावून नाही घेतलं, त्या संकटाचा सामना स्वतः दादांनी केला, एकट्याने केला, एकट्याने केला. अनेक वेळाला त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप झाले, अनेक वेळाला त्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु तो दादा माणूस होता, त्या दादाने त्याची पर्वा नाही केली. म्हणून आज हा नेता आपल्यात नाहीये हे आताही मनाला पटत नाहीये. दादांची ती छवी, दादांचं ते भाषण, दादांचं ते बोलणं, दादांचं ते चालणं, दादांचं कार्यकर्त्याबरोबर वागणं, दादांचं आमच्याबरोबर असलेली जवळकी, प्रत्येकाबरोबर असलेले संबंध, प्रत्येक पक्षाच्या, एकाच पक्षाच्या नाही अनेक पक्षांच्या लोकांशी, ते जर आज डोळ्यासमोर जरी आणलं ना तरी नाही दादा जाऊ शकत नाही सोडून, ही भावना मनामध्ये येते. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांच्याकडून फार काही शिकता आलं. दादा हे असं व्यक्तिमत्व ज्यांचा दराराही होता, आदरही होता आणि लोकांना त्यांच्याबद्दल असलेलं प्रचंड प्रेम आम्ही पाहिलेलं आहे. फटकळ स्वभावाचा असून सुद्धा दादांचा शब्द लोकांना आवडायचा. दादा बोलतायत, दादा सांगतायत, ते ऐकलं पाहिजेत, हा आदरही लोकांचा त्यांच्याबद्दल होता. म्हणून दादा आज आपल्यात नाहीत. ही महाराष्ट्राला मध्ये तर पोकळी निर्माण झालेलीच आहे, परंतु कार्यकर्त्याच्या मनावर जो आघात झालेला आहे, त्यांना जे दुःख झालेलं आहे, मला वाटतं हे न भरून निघणारं दुःख आहे. आज त्यांचं कुटुंब येत आहे, सर्व होईल, अंत्यसंस्कार होईल, श्रद्धांजली व्हायला जातील, परंतु दादाची स्मृती ही कार्यकर्त्याच्या मनातून कधीही पुसल्या जाणार नाही. दादा खऱ्या अर्थानं राजकारणामधला एक मोठा व्यक्ती, ज्याला वादळ म्हणलं जातं, ते वादळ आज शमवलं गेलेलं आहे, शमलंय ते वादळ. म्हणून प्रत्येक कार्यकर्त्याच्या डोळ्यात पाणी आहे, प्रत्येक कार्यकर्ता भावनिकतेने दादांच्या आठवणीमध्ये न जाणे कित्येक वर्ष चालेल, परंतु दादा.